बातमी आहे आपला आवाज आपली सखी आयोजित स्वप्नील जोशी निर्मित नाच ग घुमा चित्रपटाला आपला आवाज आपली सखी सभासदांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाची. बुधवार दिनांक एक मे रोजी एल्प्रो मॉल चिंचवड येथे आपला आवाज आपली सखी यांच्यामार्फत नाच ग घुमा चित्रपटाच्या प्रीमियर शोचे आयोजन करण्यात आले होते. प्रीमियर शोसाठी नाच ग घुमा चित्रपटाचे निर्माते अभिनेता स्वप्नील जोशी यांच्या समवेत दिग्दर्शक परेश मोकाशी, लेखिका मधुगंधा कुलकर्णी, अभिनेता सारंग साठे, अभिनेत्री सुकन्या मोने उपस्थित होते. नाच ग घुमा चित्रपटाच्या प्रीमियर शोसाठी मोठ्या संख्येने सखी सभासद उपस्थित होत्या. यामध्ये अनेक सखी नाच ग घुमा चित्रपटाच्या थीममध्ये वेशभूषा करून सहभागी झाल्या होत्या. तसेच अनेक सखींनी आपल्या ड्रेसवर नाच ग घुमाचे डिझाईन केले होते. ढोलच्या गजरात व फुलांची उधळण करत उपस्थित कलाकारांचे स्वागत करण्यात आले. संगीता तरडे व सर्व कलाकार यांच्या हस्ते केक कटिंग करण्यात आले. नाच ग घुमा चित्रपटाच्या प्रीमियर शो दरम्यान कलाकारांच्या उपस्थितीत सखींनी केलेली धमाल मस्ती पाहुयात.
नारी ग साजरी बाई तू गोजरी हातानी पेलशी संसार सारा घुमा.
संसार सारा घुमा. घुमाचे दोनच हात, लाखो कामांचा घाट, घराची दारची राणी असे ही घुमा. अफाट तिची जगमग,
बेफाट तिची लगबग.
सुसाट वेग पायात तिच्या ग नाच ग घुमा.
आमच्या चित्रपटाच्या लोगोच्या सुरुवातीला आपला आवाज आपली सखीचा लोगो येतो, त्यामुळे खऱ्या अर्थाने ते आमच्या टीमचा भाग आहे, ते आम्ही मान्य केले त्या लोगोच्या माध्यमातून. आणि आमची संपूर्ण टीम, इनफॅक्ट मराठी चित्रपटाच्या सगळ्या टीम्स संगीताजींसारख्या महिलांचे खूप खूप आभार मानते, ज्या मराठी चित्रपट थिएटरमध्ये पोहोचवण्यासाठी आणि मराठी चित्रपटांना रसिक प्रेक्षक थिएटरमध्ये आणण्यासाठी झटतात, मदत करतात. तो प्रातिनिधिक स्वरूपात नाच ग घुमाची टीम ही संपूर्ण मराठी चित्रपटांच्या वतीने संगीता त्यांचे खूप खूप आभार मानते. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे संगीता त्यांच्यासाठी.
कशी मी नाचू, कशी मी नाचू,
हा चित्रपट आणि सगळे मराठी चित्रपट कृपया थिएटरमध्ये जाऊनच बघा. तुमच्याकडे तर संगीताजी येते अरेंज करायला, तुम्हाला तर काळजी नाही. खूप खूप प्रेम करताय चित्रपटावर, सांगायला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो की आजचे पुण्यातले जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के शो ऑलरेडी हाऊसफुल आहेत. आणि नाच ग घुमा, नाच ग घुमा, या रूटची त्या रूटची बस आली उशीरच बाळी.
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू.